नमस्कार, आज आपण संक्रांतीसाठी अगदी मऊ लुसलुशीत बिना पाकाचे तिळाचे लाडू करतोय. तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये एक कप इतके मी सफेद तीळ घेतलेले आहेत. हे बिना पॉलिशचे तीळ आहेत. तुम्हाला जर पॉलिशवाले तीळ हवे असतील तर ते देखील तुम्ही घेऊ शकता. आता मंद आचेवर छान असे खरपूस खमंग असे आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, तीळ भाजताना गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे, तर आपल्याला मंद आचेवरच हे भाजून घ्यायचे आहेत. तीळ असे चटचट उडू लागले म्हणजे आपले तीळ व्यवस्थित असे भाजून झालेले आहेत. अगदी चार ते पाच मिनटं मंद आचेवर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता तीळ हे व्यवस्थित आपले पहा भाजून झालेले आहेत. एका ताटामध्ये मी हे काढून घेतलेले आहेत आणि थोडेसे आपण ह्याला गार करून घेऊया. आता त्याच कढईमध्ये पाऊण वाटी इतके मी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला अगदी मंद आचेवर छान असे हलके डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त लाल करायचे नाहीत, करपवायचे नाहीत. तर आता इथे पहा आपले हे शेंगदाणेसुद्धा व्यवस्थित असे भाजून झालेले आहे, ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. त्याच कढईमध्ये पाववाटी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा आपल्याला अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे. कढई आपली खूप तापलेलीच आहे, त्यासाठी मी गॅस बंद केला आणि छान असं हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या साली होता होईल तेवढ्या काढून घेतलेल्या आहेत. तीळसुद्धा आपले भाजून झालेले आहेत आणि खोबरंसुद्धा आहे. आता आपल्याला हे एक एक जिन्नस व्यवस्थित असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला बारीक करताना पल्स मोडवर हे पहा असे छान असे तीळ सुरुवातीला मी बारीक करून घेतले. त्यानंतर दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. थोडासा ओबडधोबड करायचा, अगदी खूप जास्त ह्याचं बारीक करायचं नाही आहे. आता हे जे खोबरं आहे ते मी मिक्सरला लावलेलं नाही आहे, ते हातानेच असं आपल्याला चुरडून घ्यायचं आहे. हे पहा अशा तऱ्हेने, आणि हे आपण ह्या मिश्रणामध्ये घालतोय. आता इथे साधारण पाऊण वाटी इतकं मी गूळ घेतलेला आहे. हा कोल्हापुरी गूळ आहे, गुळाची पावडर घेतलेली मी आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घातली आणि त्यानंतर हे सगळे जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर गुळाची पावडर नसेल वापरायची तर दुसरा कुठलाही गूळ किसून वापरला तरीसुद्धा चालू शकेल. आणि गूळ तुमच्या अंदाजानुसार म्हणजे जितकं गोड हवं आहे त्यानुसार घ्यायचं आहे. आता यामध्ये दोन चमचे इतकं मी साजूक तूप घातलेलं आहे आणि छान असं व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं मिश्रण मिक्सरला एकदा पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे छान ह्याला असं व्यवस्थित बाइंडिंग येईल. हे पहा मी एकदा असं पल्स मोडवर मिक्सरला फिरवून घेतलं, छान असं हे मिक्स मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. सुरुवातीला मी थोडेसे एक चमचाभर तीळ बाजूला काढून ठेवले होते.
ते यामध्ये घातलेले आहेत आणि व्यवस्थित सगळं मिश्रण हाताने असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि आता इथे हे लाडू वळायला घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी सहज असे हे लाडू वळता येतात आणि छान असा आपला हा अगदी मऊ खुसखुशीत असा लाडू तयार झालेला आहे. तर अगदी पटापट होणारे हे तिळाचे लाडू अगदी काही मिनिटातच तयार होतात. करायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. घरात जर कोण वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी अतिशय मस्त असे हे मऊ खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.